जाणं म्हणजे साय कमी होणं. ती दूध उतू जाऊ नये म्हणून 15 मिनिटं त्या दुधाजवळच थांबते. आणि यदा कदाचित तिला जर एखादा फोन आला घरून माहेरून आईचा, आणि ती फोनवर बोलत बसली आणि इकडं दूध वाया गेलं ना, तर आईला दोन शिव्या देते, तुझ्यामुळं माझं दूध वाया गेलं. अरे तू बस ना तिथं, तू दुधाकडे बघत बस ना. पण असे कितीतरी रोजच्या दैनंदिन व्यवहारात दूध उतू जातं तरी बाई ध्यानावर नसते. हा, जे काय मोबाईलमध्ये बसते, इन्स्टा बघत, व्हॉट्सअप बघत, फेसबुक बघत, दुधाकडे लक्षच नसतं. दुधावर कमी पण साईवर जास्त प्रेम असतं. हा, ती फुकू फुकू म्हणजे दूध जर खाली टाकायचं असेल ती दुधाला फुकते पण साय खाली पडू देत नाही. हा, साय खाली पडू देत नाही. आणि एखादीच्या घरी जर उकडा असेल एखादीचा, हा लक्ष देऊ नये का मायानो, चुकूनही जिला 32 दात आहेत तिच्याच घरी उकडा लावा. चुकून जिचे 2 दात पुढचे पडलेले तिच्या घरी उकडा लावू नका. <laughs> समजा फुकता फुकता <laughs> साय फुकता फुकता जर कमी जास्त झालं तर दुधापेक्षा जास्त तुम्हाला हा तिचंच अमृत प्यायला भेटल. <laughs> म्हणून चुकून जिला 32 आहे, कारण की ती दूध ज्यावेळेस खाली टाकते, उकडा असते, ग्लासमध्ये असेल, तांब्यामध्ये असेल, ते दूध टाकताना साय खाली पडू नये म्हणून त्या दुधा फुकते. एवढं दुधावर प्रेम असतं आमच्या माता वर्गाचं, म्हणून एवढं प्रिय. हा बरोबर झालं, ओके ओके ठीक आहे. आता सुद्धा असं त्याच्यावर पेनाने खुणा करा. हा हा असं आता ठीक झालं, ओके झालं, मस्त. हा ओके ठीक. इतकं प्रेम असतं, इतकं प्रेम असतं आईचं दुधावर. यशोदा मातेचं सुद्धा दुधावर तेवढंच प्रेम असतं. हा लक्ष द्या, झालं आता ते सॉल्व. आता माझ्याकडे बघा. पण यशोदा खोटी बोलते. यशोदा म्हणते, कृष्णा अरे दुधापेक्षा जीव तुझ्यात आहे माझा, माझं दुधावर प्रेम नाहीये, माझं तुझ्यावर प्रेम आहे. कृष्णाला प्रश्न विचारला होता, आई तुला दूध प्रिय आहे का तुला पूत प्रिय आहे? कृष्णाला यशोदेनं खोटं खोटं उत्तर दिलं. अरे दूध तर आज, अरे दुधाचं काय घेऊन बसलात कृष्णा, नवसा सायासानं तू झालास, मला दुधापेक्षा जास्त तूच प्रेमळ आहेस, तूच मला प्रिय आहेस. आणि इतक्यात झालं असं महाराज, घरात जे दूध ठेवलं होतं ना चुलीवर, ते दूध उतू चाललं. यशोदेच्या नाकापर्यंत वास आला. बायकांना तो वास लवकर येतो हा उतू जाण्याचा. यशोदेच्या नाकापर्यंत वास आला. यशोदा स्वतःच्या मांडीवर बसलेल्या कृष्णाला खाली आदळते, खाली टाकून देते आणि पळत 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 त्या दुधाजवळ जाते. या बाबाला राग आला ना, आताच म्हटली होती अरे दूध नाही मला तू आवडतो, आणि दूध उतू चाललं म्हणून मला खाली टाकून दिलं, मांडीवरून खाली फेकून दिलं आणि दुधासाठी पळत पळत गेली. राग आला कृष्ण परमात्म्याला. रागाच्या भरात कृष्ण परमात्म्याने समोरचे शेजारचे दगड घेतले आणि दगडाने जे शेजारी मडके होते ते सगळेच्या सगळे मडके फोडून टाकले.
सगळेच्या सगळे मडके फोडून टाकले कृष्ण परमात्म्याने. आणि मग राग आला यशोदा मातेला, राग आला. रागाच्या भरात यशोदा मातेनं पाहिलं तर समोर येऊन मडके फुटलेले दिसले. हा, रागाच्या भरात यशोदेनं कान पकडला कृष्णाचा. हा, आणि कृष्णाला मारायला धावली. इतक्यात माझ्या भगवंतानी पळ काढला तिथून. भगवंत पळायला लागले, यशोदा माता माग माग पळायला लागली. कृष्ण पुढं पुढं पळत, यशोदा माग माग पळते. कृष्ण पुढे आहे, यशोदा माग आहे. कृष्ण पुढे आहे, यशोदा माग आहे. यशोदेला घाम आला महाराज. अरे हा देव कोणाच्या हाती सापडतो? म्हणून यशोदेच्या हाती सापडणार. हा देव एवढा सहजासहजी हाती लागणार आहे का ना? अरे योगियांच्या ध्यानी ध्याता ना तुळसी, तू तू आम्हापाशी मागे पुढे. जपी तपी ऋषी मुनी हिमालयाच्या दऱ्या कोपऱ्यात जाऊन साधना करतात, गुहेत जाऊन बसतात. आज कुंभमेळ्यामध्ये लाखोच्या संख्येनं नागा संन्यासी बघायला मिळतात, नागा साधू बघायला मिळतात. हा, आपण प्रयागराजला जर कुंभात कधी पाहिलं, नाशिकच्या कुंभात पाहिलं, हरिद्वारच्या कुंभात पाहिलं तर आपल्याला नागा साधू दिसतील. नागा, हा, या नागा साधूंनी स्वातंत्र्य काळामध्ये खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. हा, स्वतंत्र संग्राम ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस आमच्या हजारो नागा साधू संन्याशांनी आपला प्राण दिला. ते कुंभमेळ्यातले नागा साधू तुम्हाला कुंभमेळ्यातच दिसतात, लाखोच्या संख्येनं गर्दी असते. पण कुंभमेळा झाला की कुठं हिमालयाच्या गुहेत जाऊन लपतात, कुठं जाऊन बसतात, ते कोणालाच मिळणे, कोणालाच पत्ता नाही. कुठं अदृश्य होतात, कुठे जाऊन लपतात, कुठे जाऊन साधना करतात, हिमालयाच्या दर्या कोपऱ्यामध्ये, हिमालयाच्या गुहेमध्ये, कोणाला समजत नाही. अरे थंडीमध्ये तुम्ही जर केदार बद्री केलं असेल तर मायनस डिग्री सेल्सिअस मधलं तिथलं तापमान, पण एवढ्या थंडीमध्ये थंड्या पाण्याने आंघोळ करणारे नागा साधू असतात. हा, पण अशा साधूच्या सुद्धा जो ध्यानात येत नाही, त्यांच्या हाती लागत नाही. हा, सर्वसामान्यांची गोष्ट सोडून द्या महाराज. यशोदा माता पकडते, देवाला पकडण्याचा प्रयत्न करते, पळते, पण यशोदा मातेच्या हाती देव लागत नाही. खूप पळाली, खूप पळाली, खूप पळाली. समोर दृश्य आणा डोळ्याच्या. एका हातात यशोदेच्या काठी आहे आणि माझा कृष्ण परमात्मा अवघी 6 वर्षाची मूर्ती. कृष्ण परमात्मा पळायला लागलेला आहे, यशोदा माता मागं पळते, हातात काठी आहे आणि देव समोर पळतो. यशोदा माता काठी घेऊन मागं लागली, देव पुढे पळायला लागले. त्यावेळी शुकाचार्य परीक्षितीला म्हणायला लागले, परीक्षित हे बघ उघड परब्रह्म. हा, अरे जे जपी तपी संत महात्मा यांच्या हाती लागत नाही ते परब्रह्म यशोदेला भिवून पळायला लागलं बघ. हा, जो कोणाला भीत नाही, तो देव यशोदेला भिवून पळायला लागला. बघ काय दृश्य आहे. अरे जे साक्षात ब्रह्म आहे ते ब्रह्म उघड होऊन पळत. ही भक्तीची ताकद आहे, ही श्रद्धेची शक्ती आहे महाराज, श्रद्धेचं सामर्थ्य आहे. देवाने लेकरू व्हावं यशोदेचं. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते इच्छा. देव जसा आपला भाव असेल तसा आपल्या समोर प्रगट होत असतो. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह तुम बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं. अरे कोण म्हणतो देव हे सगळ्या क्रीडा करत नाही? देव आपला भाव जसा असेल तसा आपल्या समोर प्रगट होतो महाराज. भावे बिन देव नकळे निसंदेह. जशी आपली भक्ती असेल तसा देव आपल्या समोर प्रगट होत असतो महाराज. भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस एक सार है, जो कोई मुझे भाव से भजे उसका बेड़ा पार है. भावानी जर आपण देवाचं भजन केलं तर यशोदा मातेसारखं आपण देवाचा पाठलाग करू शकतो. देवही आपल्यासोबत खेळू शकतो, बागडू शकतो, आपल्यासोबत जेवू शकतो. हा यशोदेसारखा भाव पाहिजे महाराज. भाव का ही भूखा हूं मैं.
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
हरि बोल.
दुर्योधन का मेवा.
त्यागो, दुर्योधन का मेवा त्यागो, साद विदुर घर खाई, हो साद विदुर घर खाई. सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. झूठे फल शबरी के खाए, झूठे फल शबरी के खाए, बहुविध स्वाद बताई, हो बहुविध स्वाद बताई. सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम सगाई, प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई. सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर त्याचं नाव आहे प्रेम महाराज. हा, दुर्योधनाची पंचपक्वान्न देवाने खाल्ले नाही, पण विदुरा घरच्या कण्या भगवंतानी सहज खाल्ल्या महाराज. सबसे ऊंची प्रेम सगाई. सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर त्याचं नाव आहे प्रेम. आणि ते प्रेम भगवंतावर करणारी यशोदा माता. यशोदा माता देवावर इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते, पण देव भक्ताची परीक्षा घेत असतो. हा, भक्त जर परीक्षेत पास झाला तरच त्याला भगवंत भेटत असतो. म्हणून आपली सुद्धा परीक्षा होत असेल. हा, एखादा प्रसंग असा आपल्या जीवनात घडतो की त्यावेळेस देव आपली परीक्षा घेतो. हा खरा आहे का खोटा आहे? ती परीक्षा कोरोनाच्या काळात देवाने घेतली बरं. हा, कोण खरं आहे कोण खोटं आहे. पण कोरोनाच्या काळात असले प्रकार घडले, असले प्रकार घडले महाराज. ज्यावेळी डॉक्टरनी सांगितलं तुमची इम्युन सिस्टम काम करत नाहीये, तुमची इम्युनिटी कमी झाली आहे, हा, तुम्हाला पांढरे बटाटे खावे लागतील. कळालं ना? पांढरे बटाटे. हा, तुम्हाला मांस खावं लागेल, तुम्हाला अंड खावं लागेल. महाराज तुमची गोष्ट सोडून द्या, आमच्या महाराज लोकांना अशा दचा दच माळा तोडल्या आणि अंडे खाल्ले.
हा, फक्त जीवाच्या भीतीनं मरू नये याच्यासाठी. हा, परीक्षेत पास झाले का नापास झाले मग ते? हा, आमचीच नाही. अरे जे कोणी स्वतःला वैष्णव म्हणत होतं, गळ्यात माळी होत्या, डॉक्टरने सांगितलं बघा हे जर नाही केलं तर तुम्ही मरणार. मग त्या दिवसचा जो अभंग आहे, देह जावो अथवा राहो, तो कोणासाठी आहे? तो यांच्यासाठी आहे का? नाही. अरे तुटो हे शरीर असं म्हटलेलं आहे. जरी हे आकाश वर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाये, वडवानूळ अर्धरात्र खाये, पर मी तुझीच वाच पाहे गा विठोबा. मी तुझाच आहे, तुझाच आहे, तुझाच आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू. तीनदा म्हटलं, देवा मी तुझा आहे, तू माझा आहे, देव माझा, मी देवाचा. कुठे गेला एकनिष्ठपणा? देव परीक्षा घेत असतो महाराज, तसा हाती लागतच नाही. यशोदेची परीक्षा घेतली, हातीच लागत नाहीये. घामाजोकी झाली, घाम आला यशोदा मातेला. आपल्याला घाम आला तर आपल्याजवळ नॅपकिन आहे, आपण फिरवतो अशी नॅपकिन, आहे की नाही? <laughs> हा, घाम आला यशोदा मातेला, पण यशोदा माता थांबली नाही बरं. हा, यशोदा मातेनं पाठलागच केला. देवाचा पाठलाग करताना थांबायचं नाही, जोपर्यंत देव दिसत नाही तोपर्यंत पाठलागच करायचा. या जन्मात नाही भेटेल, पुढच्या जन्मात भेटेल, पुढच्या नाही त्याच्या पुढच्या जन्मात भेटेल. एखाद्या तरी जन्मात तू सापडशील ना आम्हाला कृष्णा. कुठपर्यंत लपून राहणार आहेस? जोपर्यंत तू आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुझा पाठलाग सोडणार नाही बघ. यशोदा मातेनं ठाणलं होतं महाराज. हा, देवाने परीक्षा घेतली होती महाराज. इतक्यात यशोदा मातेचा अंगावरचा घाम पाहून देवाला दया आली आणि देवाला दया आल्यानंतर यशोदा मातेच्या हाती देव लागले. आता बघतेस तुला, कृष्णा थांब, कृष्णा थांब, कृष्णा थांब. देव म्हणू लागले, काय थांबायचं आई, कशासाठी थांबायचं? यशोदा म्हणते, तुला प्रसाद द्यायचा घरी जाऊन, थांब जरा. इतका मघापासून पळायला लागला, घाम आला मला पळता पळता, तुला प्रसाद देते घरी जाऊन, थांब जरा. कृष्ण परमात्म्याला वाटलं काहीतरी प्रसाद भेटेल आपल्याला. देव हाती लागले आणि हाती लागल्यानंतर यशोदेनं काय केलं, जवळच एक रस्सी होती, त्या रस्सीनं देवाला बांधण्याचा प्रयत्न केला, पण देव बांधल्या जाईना. यशोदेनं अजून दुसरी रस्सी घेतली, तिला बांधली, पुन्हा देवाला बांधलं तरी देव बांधल्या जाईना. तिसरी रस्सी पाहिली, अशी कितीतरी रस्सी घेतली, पण देवाला बांधण्याचा प्रयत्न करते, देव बांधल्या जात नाही.